shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेने तब्बल एकवीस ते बावीस वर्षानंतर पाणीपट्टी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या दरवाढीमुळे पाणी योजनेच्या खर्चात होणारी तूट अवघी पंचवीस टक्क्यांनी कमी होणार आहे. सद्यस्थितीत पाणी पुरवठा योजनेवर चव्वेचाळीस पूर्णांक सदुसष्ट कोटी रुपये वार्षिक खर्च होत असून उत्पन्न अवघे दहा पूर्णांक नऊ कोटी रुपये आहे. पाणी पुरवठा योजना स्वयंपूर्ण करण्याचे शासनाचे धोरण आहे, त्यामुळे पाणीपट्टी दोन हजार चारशे रुपये करण्याचा निर्णय नाईलाजास्तव घेण्यात आला आहे. पाणीपट्टी वाढवली असली तरी उत्पन्नात केवळ दहा कोटींची वाढ होणार आहे. अद्यापही वीस ते पंचवीस कोटींची तूट कायम राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी वाढीव पाणीपट्टीनुसार बिले भरून सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. विवाहितेचा छळ करणाऱ्या पतीसह सासरच्या सहा जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित विवाहितेने या प्रकरणी शनिवारी फिर्याद दिली. पती सचिन वसंत शेळके, सासू अनिता वसंत शेळके, सासरे वसंत विश्वनाथ शेळके, दीर बाजीराव वसंत शेळके आणि ननंद सविता गणेश कोल्हे आणि तिचा पती गणेश कोल्हे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. संशयित आरोपींनी फिर्यादीचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. पतीकडून हुंड्यासाठी सतत त्रास दिला जात होता असा आरोप देखील करण्यात आला आहे. कार्यालयाची वसुली रक्कम घेऊन जाणाऱ्या खासगी नोकरदारास दोन दुचाकीवरून आलेल्या अनोळखी चौघांनी रस्त्यात अडवून मारहाण करून लुटले आहे. नोकरदाराकडील रोख रक्कम, मोबाईल, बायोमेट्रिक स्कॅनर असा एकूण एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे सत्तेचाळीस रुपयांचा ऐवज बळजबरीने चोरून नेला आहे. पवन शेषराव तुपे असे या नोकरदाराचे नाव आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी साडेसहा वाजता नगर तालुक्यातील खारे कर्जुने ते निमगाव वाघा या रस्त्यावर खारे कर्जुने शिवारात घडली आहे. या प्रकरणी तुपे यांनी शुक्रवारी दुपारी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोलेगाव उपनगरातील आंबेडकर चौक येथे बेकायदेशीर गॅस रिफिलिंग करत असलेल्या एका युवकाला तोफखाना पोलिसांनी रंगेहात पकडले. ही कारवाई शनिवारी सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून गॅस रिफिलिंगसाठी वापरले जाणारे साहित्यांसह अठरा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. युवकाविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थॉमस संतोष सरोदे असे त्याचे नाव आहे. आंबेडकर चौकातील चेतना गॅस रिपेअरिंगच्या टपरीजवळ एका इसमाकडून घरगुती गॅस सिलेंडरचे अवैध रिफिलिंग केले जात आहे अशी माहिती पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली होती.
शहरातील गजानन नगर येथे राहणाऱ्या बावीस वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. राहुल शिवाजी शिंदे असे मयत युवकाचे नाव असून ही घटना शनिवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. गजानन नगर भागात पूर्वी मराठी शाळेच्या मागे बांधकाम सुरू असलेल्या एका इमारतीत राहुल शिंदे याने गळफास घेतला. सदर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यानंतर खासगी रुग्णवाहिकेतून त्याला उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच एम I D C पोलिसांची घटनास्थळी भेट दिली व पोलिसांनी पंचनामा करून अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.